बायो झोपले. अरे देवा.
नमस्कार मित्रांनो, मी hardikgharat तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल hardikgharatvlogs वरती. आणि तुम्ही जर का आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या सर्व व्हिडिओ बघा, जास्तीत जास्त शेअर करा. आज आहे संडे, सो एक एक्सपेरिमेंट करत आहोत आपण. रील्स बघता बघता एक चांगली रील्स मला दिसली मसाला पावची. सो श्रावणसुद्धा आहे आणि मी आणि यादनीने डिसाईड केलं की आपण मसाला पाव बनवायचा आहे. सो यादनी गेटअपमध्ये रेडी झाली आहे, पण ती येत नाही कॅमेरामध्ये, ती पळून गेली. आणि ह्याच्यासाठी जे जे साहित्य लागणार आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल व्हिडिओच्या, तर तुम्ही बघून घ्या आणि कशी बनवायची आहे. सो आता आपण जाऊया किचनमध्ये आणि बनवूया masala pav, Sunday special. Let's go. जे इन्ग्रेडियंट्स मी तुम्हाला वाचून दाखवतो काय काय आहेत. पाव, जेवढे तुमच्या घरात माणसं आहेत आणि कोण किती खाणार आहेत त्याप्रमाणे पाव घ्या. Then butter लागणार आहे आपल्याला, ऑइल, जिरा, अनियन लागणार आहे चॉप. हे बघा, आम्ही बारीक चॉप करून अनियन घेतलेला आहे. Then capsicum घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे, then beetroot घेतलेला आहे, अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवणार आहेत. Then तुम्हाला अजून लागणार आहे कोरिएंडर, लाल तिखट, काश्मीरी मिरची, चाट मसाला, धनिया पावडर आणि कस्तुरी मेथी, पाणी. आणि आपण let's go बनवून घेऊया मसाला पाव. आणि यादनी कपडे चेंज करून परत आलेली आहे, कारण की तिचा गेटअप दुसरा होता. सो चला बनवूया. तर मित्रांनो, आपण आता स्टार्ट करूया आपली रेसिपी. रखना है पैन और उसके बाद, तर मित्रांनो आपण पॅन गरम करून ठेवलेला आहे आणि आता टाकायचं आपल्याला बटर.
दोन बटा.
बटर तुमच्या क्वांटिटीनुसार टाका. आम्ही 2 बटरचे पाऊच टाकणार आहोत. गॅस कमी करून ठेवा.
त्यातलं तेल टाक. बिचारा घाबरला मला.
बटर बरोबर टाकायचं आहे थोडासा तेल
हो थांब, बस बस.
आणि हे सगळं गरम झाल्यानंतर टाकायचं आपल्याला जिरा. आणि यादनीने केला आहे हाताचा गेम, हाताला काहीतरी झालं तुझ्या, कापला, ठीक आहे ना, it's okay.
हे बघ. कापला. तुझ्यामुळे कापला.
सगळं माझ्यामुळेच होते.
तू खालून नाही दिला.
आणि हे गरम झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला टाकायचं आहे जिरा.
जिरा.
जिरा टाक.
तू सरक ना साईडला जरा, मला खूप लॉंग कट करायला लागतो. पण अजून it's not तापला इट्स ना.
कमी करायचं ना. आता मित्रांनो टाकायचं याच्यामध्ये कांदा बारीक चिरलेला.
मिक्सर सरकला की मला मिक्स करायला नाही येत.
गॅस थोडा कमी करून घ्या. तर मित्रांनो कांदा परतून घेतलेला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो आणि काय टाकायचं आहे,
टोमॅटोज शिजून झाल्यानंतर कॅप्सिकम.
टोमॅटो टाकून झाल्यानंतर कॅप्सिकम पण टाकायचं आहे. कॅप्सिकम पण टाक सोबतच. आणि बीटरूटमुळे थोडासा कलर येतो.
नको, नंतर टाकतो, थांब ना.
सो आता टोमॅटो आपण थोडासा शिजवून घेऊया. तर मित्रांनो आता आपण टाकत आहोत कॅप्सिकम, शिमला मिरची आणि बीटरूट.
हा, हार्दिकची डिश त्याने शोधून काढलंय कोणती तरी. बघू आता कशी होते.
उपवास आहे काय आपला?
हा,
उपवास राहिला तो राहू दे. कोथिंबीरी पण टाकून घ्यायची आपल्याला.
थोडीशी.
तर मित्रांनो याच्यात आपल्याला आता टाकायचं थोडंसं पाणी
थोडंसंच टाक.
आणि मॅशरने हे सगळं मॅश करून घ्यायचं आहे.
थांब, थोडंसं शिजू दे ना पहिले. It's not working. Colour तो अच्छा है. हाँ,
तर मित्रांनो आता आपल्याला टाकून घ्यायचे आहेत मसाले. हे काय आहे, थोडासा गरम मसाला, then हल्दी, हळद,
गरम मसाला. हळद
नंतर लाल मसाला आपण टाकत आहोत.
किती टाकायचा? हा,
थोडासा टाक. हां, आणि हे मस्त आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
अजून आहे काश्मीरी मिरची
हे काय आहे, काश्मीरी मिरची टाकायची कलरसाठी बस.
कलरसाठी,
आणि धनिया पूड,
धनिया पावडर.
ही आहे धनिया पावडर.
हे सगळं टाकून झाल्यावर मिक्स करून घे ना पहिले. हे ना ऑन ट्रेनिंग आहे, पहिले हे मिक्स कर.
करतो का मग तूच?
तू काय, मी करायला घेतलं तर फार मी भारी बनवतो, मला माहिती आहे, म्हणून मी जास्त नाही राहू दे, नको नको, मला असं आता ते मूड नाही होत माझा.
अरे मग कधीतरी बनवून खाव दे ना मला जेवायला आयता हातात.
तर हे मस्त मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची अद्रक, मिरची आणि लसूणची पेस्ट. 2 चम्मच टाका लसूण, अद्रक आणि मिरचीची पेस्ट. पाणी टाक थोडंसं ह्याच्यामध्ये आणि मग ह्याच्यात टाक, मिक्स कर.
तिखट होईल.
टाकायचं मित्रांनो कस्तुरी मेथी.
कसुरी मेथी.
हा कसुरी मेथी, काश्मीरी मेथी आहे ही, काश्मीरवरून आणली.
कस्तुरी मेथी म्हणजे कस्तुरी.
आणि मिक्स करून घ्यायची आपल्याला.
वास चांगला वाटते.
मला तर सर्दी झाली तरी चांगला वास येतो. थोडासा चवीपुरता मॅगी मसाला, म्हणजे तो ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तुम्ही टाकू शकतात किंवा नाही टाकू शकत, it's okay.
पाणी टाकायचं का थोडंसं?
मित्रांनो आपली रेसिपी आहे मसाला पाव, म्हणून आपण पाव मागवलेले आहेत. आता पाव असे कट करून घेऊया आणि पुढे दाखवतो काय करायचं तुम्हाला. तर मित्रांनो हे बघा, what a colour, what a texture.
माझी टेस्ट करून बघ.
Taste पण आपण करून बघूया. मी थोडासा आपली जी मसाला आहे रेडी टेस्ट करून बघतो. मीठ आपण ऑलरेडी टाकला होता. टेस्टी आहे, बट मीठ आपण पहिले भाज्या शिजवायला टाकलेला, सो थोडा कमी टाकलेला. आपण थोडासा आता मीठ टाकून घेऊया. तर मित्रांनो आपला मसाला रेडी आहे. आता थोडंसं टाकूया वरती बटर. तर मित्रांनो हे बघा आपला मसाला मस्त रेडी झाला. तर तो आपण थोडासा बाउलमध्ये काढून घेऊ. बोल सांगतात का, बोलमध्ये काढून घेऊ, यातनी सांगतो बोल सांगतात त्याला. सो हे बोलमध्ये असं काढल्यानंतर एका साईडला मसाला घेऊन
हळूहळू जरा, दोन्ही हात हलतात.
हे ना काय सांगतात त्याला, पाव दे.
पाव हे एवढे आहेत पाव.
ये किती पाहिजे तुला मम्मी?
दोन मला दोन.
आपको कितना चाहिए बताओ? 2 प्लेट.
किसको?
मम्मी को 2 प्लेट चाहिए पार्सल. तर आता आपण टाकूया बटर
मग मगाशी मी काय बोललेलं तुला?
आणि हे जे पाव आहेत
It is like pav bhaji.
हे असे
पाणी नेऊन देता.
एकच पावाला लावून टाकलं सगळं.
पाणी दिलाय तो जात होता.
असे पाव मिक्स करायचे
मांजरीला पण वास आलेला आहे आणि मांजर पण इकडे आलंय. मांजर
आणि हा जो मसाला आहे तो मस्त पावामध्ये लावून घ्यायचा आहे आपल्याला. आऊच, गरम आहे ते ना काढायला हे.
वाह,
So this is ready, so hot. असं मसाला
इसमें भी लगा है, इसमें भी लगा है.
पावामध्ये भरून पावाच्या आजूबाजूला मस्त लावून घ्यायचं आहे, मस्का मारके.
इकडेच ठेव मग पप्पा खाईन होते.
It is like mini pav bhaji.
बाईला असत
दूसरा भी हो गया, अभी ये तीसरा. हळूहळू ह्या पावलानंतर बटर लावायचं आहे वरून खायला मस्त.
परत बटर.
त्याला नको लावू जास्त.
नाही, ह्याला नाही, मी खाईल तेव्हा मी लावेल.
ये मम्मी.
मम्मीची 2 प्लेट रेडी आहेत, 2 प्लेट रेडी.
भाजी भरली का त्याच्यात पाव?
तर मित्रांनो आपला मसाला पाव रेडी झालेला आहे.
झोपल्या बायो झोपले. अरे
तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात किती डिलिशियस दिसते. त्यासोबत तुम्ही कच्चा कांदा, लिंबू, थोडीशी आपला मसाला आणि चीजसुद्धा घेऊ शकतात. आणि एवढं टेस्टी झालं आहे की मी फक्त खाणार होतो 1 ते 2 पाव आणि मी बघा किती पाव घेतलेत खायला. सो तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा घरी आणि एन्जॉय करा. Easy recipe.
चीज, अरे मला पण दे ना टाकून. बड़ी ही होशियारी के साथ हार्दिक ने बनाया है ये मसाला पाव. होशियारी नहीं.
आतापर्यंत मी 3 चीज असे श्रेड केले असते.
तुला लागलाय वेळ.
आणि वेस्ट करतोय तू एवढा.
तर मित्रांनो, यादनी पहिले टेस्ट करत आहे.
ऐसा दोबारा कभी नहीं होगा।
हे बघ, खानखुनी बघ कशी अंगामध्ये कशी आहे तुला.
तुम्हारी माफी थोड़ी ठंडी नहीं लग रही?
क्या?
तुम्हें माफी मांगने के साथ साथ मुझे थोड़ी घूस भी देनी चाहिए, जिससे मैं तुम्हें आसानी से माफ कर दूं।
How it is? काय मुंडी आला होत आहे.
टेस्टी.
डिलिशियस आहे सांग, डिलिशियस, समजलं ना? मी बनवलं शेवटी, काय करणार.
अरे पण खाऊ दे पहिले.
फोन में क्या देख रही है?
हाँ? नहीं, कुछ भी तो नहीं, घूस मिली है मुझे। अरे, इसके लिए कोई एक्स्ट्रा शर्ट है? जरा एक सेकंड।
आपण टेस्ट करत आहोत. This is masala pav. मजा आला. यम्मी. श्रावणमध्ये
याच गोष्टी बघायचं असते. वा वा.
आपण अजून एक चिकनमध्ये सुद्धा ट्राय करू श्रावण संपल्यावर. तर मित्रांनो, मस्त आपण मसाला पाव खाल्लेला आहे आणि खूपच छान अशी रेसिपी आहे, खूपच छान झाली होती आणि टेस्टी होती. तर तुम्ही पण ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कशी लागली ती. Till then bye. आणि आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे आणि माझे व्हिडिओज बघतात त्यांना धन्यवाद. अशाच सपोर्ट तुमचा असू द्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye.